मोहोळचे आमदार राजन पाटील यांनी आपल्या समर्थकांसह आज भाजपमध्ये प्रवेश केला. हा प्रवेश सोहळा मुंबईत प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची उपस्थिती होती. राजन पाटलांसोबत माजी आमदार यशवंत माने यांनी देखील भाजपचा झेंडा हाती घेतला. यावेळी मोठ्या संख्येने राजन पाटील समर्थक उपस्थित होते.
आणि त्यांनी सगळ्यांनी भारतीय जनता पक्षासोबत येण्याचा निर्णय घेतला. मी आपल्या सगळ्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये मनापासून स्वागत करतो आणि आपल्याला एवढाच विश्वास देतो, ज्या विश्वासानं आपण भारतीय जनता पक्षासोबत आलेला आहात त्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही. भारतीय जनता पक्ष ताकदीनं ताकदीनं आपल्या पाठीशी उभा राहील. आपण सगळ्या नव्या जुन्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन भारतीय जनता पक्ष ताकदीनं या जिल्ह्यामध्ये उभा करण्याचं काम आपण सगळे मिळून करूया.